चला आज बनवूयात चमचमीत भेंडी आणि बटाटा. तर सर्वात आधी मी इथे भेंडी, बटाटा व कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये मी पाच पळी तेल घालून त्यामध्ये बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. इथे मी बटाटा फक्त पन्नास ते साठ टक्के फ्राय केला आहे. त्यानंतर तो बाजूला काढून घेतला. कढईतलं तेलही मी कमी करून त्यामध्ये मोहरी घातली, कांदा घातला व तो चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. कांदा लाल झाल्यानंतर मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली, तीही चांगली परतून घेतली. त्यानंतर मी त्यामध्ये कापलेली भेंडी घातली व तीही थोडी फ्राय करून घेतली, जेणेकरून त्याचा चिकटपणा जावे. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो घालून थोडासा शिजल्यावरती बटाटा घातला व त्यानंतर सारे मसाले घातले, जसे की हळद, धना पावडर, मिरची पावडर आणि थोडंसं आमचूर. तुम्ही लिंबूही पिळू शकता, त्याने भेंडीचा चिकटपणा निघून जातो. त्यानंतर सर्वात शेवटी मी मीठ घातलं आणि झाकण लावून भाजी दोन मिनटं वाफेवरती शिजू दिली व आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.